या ठिकाणी आत्ता सुंदर गाडी आणली चंदरच्या आणि टिटवीची, त्याबद्दल सोनाई गार्डन उरुळी देवाची रमेश अप्पा भाडळे, नितीन अप्पा भाडळे, प्रतीक बोरकर यांच्याकडून या ठिकाणी एक हजार रुपयाचं बक्षीस शंभूला आलेलं आहे. शंभू आपलं बक्षीस तिकडून घेऊन जायचं आणि समालोचन करताना पाचशेचं बक्षीस आहे. आपल्या मनापासून धन्यवाद आहे. लालू शेठ खंडागळे आपलं सुद्धा सरचे स्वागत आहे. सुटला आणि या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील तेरा पळतो आणि तेरा मध्ये चार गाड्या आणि चार गाड्यांच्या मध्ये लढत आहे. पाचवी गाडी बाद झाली. सुंदर अशी गाडी पर्याल पळतीय, डोळ्याचं पारणं फिटणारी गाडी. डावीला आई एकविरा प्रसन्न घोटकरांचा सर्जा आणि उजवीला अखंड महाराष्ट्र गाजवणारा असा हा बकासूर. अतिशय सुंदर
गड क्रमांक तेराचा निकाल. तास क्रमांक सहा वर धावली गाडी आई एकविरा प्रसन्न गोड तरदाई अरुण पाटील नाना प्रधान या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या बबलू चाचाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पळा नागसाहेब प्रसन्न मोहिल धुमाळ सुजगाव सचिन शेठ भरत वरचेवले अर्णव साळुंके यांचा बकासूर पाला आणि डावीला. चला पुढचे दहा गट उद्या बजर लावला जातोय. डावीला पाला नाना प्रधान अरुण पाटील आणि जगदीश कोळी. आई एकविरा प्रसन्न घोटकरांचा सर्जा सर्जा आणि बकासूरची सुंदर गाड्यांनी बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड यांनी.
एवढ्या चला एकवीस ते तीस चे बैलगाडी मालक, एवढ्या पटपट गाड्या, एवढ्या एकवीस ते तीस वाले.